नमस्कार. अंतिम टप्प्यात असणाऱ्या श्री क्रांतीवीर संगोळी रायण्णा वीरभूमी संग्रहालय प्रकल्पाचे एकोणीस जानेवारीला कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते उद्घाटन. नंदगड येथील ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांतीवीर संगोळी रायण्णा स्मृती स्थळाच्या ठिकाणी सुरू असलेल्या वीरभूमी आंतरराष्ट्रीय संग्रहालयाचे काम अंतिम टप्प्यात असून सांस्कृतिक मंत्री श्री शिवराज तंगडगी, श्री रेवन आणि तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठल हलगेकर यांनी सदर प्रकल्पाची आज पाहणी करून कामाचा आढावा घेतला. या वीरभूमी संग्रहालयाचे एकोणीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून यावेळी संबंधित खात्याचे मंत्री उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम लोकप्रिय आमदार श्री विठ्ठल हलगेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. मंत्री व आमदारांनी या प्रकल्पाच्या कामाचा आढावा घेतला. तसेच क्रांतीवीर श्री संगोळी रायण्णाच्या समाधी स्थळला अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केले. श्री रायण्णाचे सर्कल पासून कमल तलावापर्यंत रस्ता आणि कमल तर स्वच्छता सुंदर गार्डन, रायण्णाचा समधा भवन आणि समाधी स्थळाला सौंदर्यच्या ग्लास हाऊसचे भूमिपूजन होणार आहे. नंदगड येथील क्रांतीवीर संगोळी रायण्णा वीरभूमी संग्रहालयाचे एकोणीस जानेवारी रोजी थाटात उद्घाटन होणार असून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते याचे उद्घाटन होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या तयारीची नुकतीच बैठक जिल्हा पंचायत सभागृहात पार पडली. अध्यक्षस्थानी सांस्कृतिक मंत्री शिवराज तंगडगी होते. व्यासपीठावर आमदार विठ्ठल हलगेकर, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायत सीईओ राहुल शिंदे, जिल्हा पोलीस प्रमुख रामराजन यांच्यासह संबंधित खात्याचे अधिकारी व नंदगड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी श्री रविकुमार धर्मट्टी, वरिष्ठ भाजप नेते श्री विजय कामत, नंदगड ग्रामपंचायत अध्यक्ष यल्लाप्पा गुरव, नंदगड ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण बुटेकर, श्री शंकर सोनोळी नंदगडचे व ग्रामस्थ उपस्थित होते.
ಆಮೇಲೆ ನನ್ನ ಇದು ರಾಯಣ್ಣನ ಸಮಾಧಿದು ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್. ಆಮೇಲೆ ಮುಂದ್ಗಡೆ ಒಂದು ಆ, ಇದು ಏನು ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಶೆಲ್ಟರ್ ಮಾಡಿ ಮಾಡೋದು. ಆಮೇಲೆ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಭವನ, ಜ- ಜರ್ಮನ್ ಟೆಂಟ್ ಹಾಕಿ ಅವನ್ ಎಲ್ಲವನ್ನು ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಕೋಟಿ ಒಳಗೆ ಇಟ್ಕೊಂಡಿವಿ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೇಳೋದು, ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಕೋಟಿದು ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಮಾಡೋಣ, ಇದನ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡೋಣ.
Okay, done.
ಅದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಆ ಮೂರ್ತಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತಂದ್ರ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಸಾಹೇಬ್ರು ಕರ್ಕೊಂಡ್ ಹೋಗ್ಬೇಕು. ಇದಕ್ಕೆ ಇದೇನಯ್ಯ ಅಂತಂತಂದ್ರ ಇನ್ನೊಂದು ಫೈನಾನ್ಸ್ ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ಕೋಬೇಕಾಗುತ್ತೆ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಬೇಕಾಗುತ್ತೆ.
ಅದ ಎಲ್ಲ ಕೂಡ ನಾವು ಒಂದು ಒಮ್ಮೆ ಟ್ವೆಂಟಿ ಏಟ್ ಕ್ರೋರ್ಸ್ನಾಗ ಅದೆಲ್ಲ.